चला चला 12.
चैती पौर्णिमेचा घाट, भक्तांचा गजबजाट, लाईटीचा लखलखाट, दारुगोळ्याचा कडकडाट. पालखी हरण तोरण आमच्या गिरण साजती, पालखी हरण तोरण आमच्या गिरण साजती. उडबाय रंग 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 हलगी वाजती, उडबाय रंग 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 हलगी वाजती. पालखी हरण तोरण आमच्या गिरण साजती, पालखी हरण तोरण आमच्या गिरण साजती. उडबाय रंग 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 हलगी वाजती.
आई जगदंबे, आई जगदंबे.
गोंधळाला ये आई, गोंधळाला ये.
अंबा माता की. क्या बात है, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर.
क्या बात है, क्या बात है, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे.
मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, आई अंबेचा उदो, माझ्या माऊली.
साडीवर धरायची अशी, साडीवर धरायची. हात नाही लावायचा.
बघू कोण जास्त वेळ थांबते. चला, टाळी झाली पाहिजे.
झेलूबाई आठ लिंब झेलू, सात लिंब झेलूबाई. भेंड्या खेळून उखाणे घालू, भेंड्या खेळून उखाणे. टिपऱ्यांच्या तालात भोंडला खेळू, टिपऱ्यांच्या तालात भोंडला खेळू. लिंबाच्या रसामध्ये साखर घालू, लिंबाच्या रसामध्ये साखर घालू. काजू बदामने किसमिस घालू, काजू बदाम खेळू. झिम्मा खेळूने फुगडी खेळू. हॅलो हॅलो. केशराचा रंग रंगायचा, केशराचा रंग रंगायचा. दारस खाऊन गोड गोड बोलू, गाण्यांच्या तालावर भोंडला खेळू, गाण्यांच्या तालावर भोंडला खेळू.
त्याचा करू करून त्याचा रे करुणा कसलं बाळ तुला जगाचा वेगळं, कसलं रे कसलं बाळ तुला जगाचा वेगळं. कृष्ण घालितो लोळण आणि यशोदा धावून.
यांची नावं नोट करायची आहेत. पहिल्या खेळात जोरदार आवाज आला पाहिजे. तयार आहात का?
टाळ्या.
बाहेर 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 बाहेर.
तिच्या मानकरींना आता कळणार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मंजुली गुणाणीसाठी. आपल्या पहिल्या पैठणीच्या विजेत्या इथे आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, एकदा जोरदार टाळ्या.
आहे. आपले लाडके आमदार माननीय छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या सौजन्याने तसेच युवक क्रीडा मंडळ बबूची फाउंडेशन.
जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे आपले आजचे प्रमुख पाहुणे, सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार. काही माणसं मोठी असतात कर्तृत्वाने, काही माणसं मोठी असतात नेतृत्वाने. प्रकाशले हे मंगलमय वातावरण अशा माणसाच्या तेजाने. आमदार माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं एकदा जोरदार सर्व प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
च्या निवडणुकीत महाराज साहेब आपल्याला भरभरून यश लाभो.
गणपती गजाश्वपती भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती.